नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांना धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. जीवनमान सुधारण्यासाठी तुम्ही काही संकल्प देखील घ्याल. ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि अनुभवातून खूप काही शिकण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदारांचे अधिकाऱ्यांशी वाद होत असतील तर त्यावर तोडगा निघेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी खूप काम असल्याने काही व्यवस्था करणे कठीण होईल. निर्णय घेतानाही तुम्हाला काहीसे अस्वस्थ वाटेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त थकवा आणि तणावामुळे तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता जाणवेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना आर्थिक यशाचा दिवस असेल. कुटुंबाशी संबंधित विशेष समस्या आज परस्पर संमतीने सोडवता येतील. घराच्या देखभाल किंवा बदलाशी संबंधित काही योजना असल्यास आज त्यावर काम करण्यावर चर्चा होईल. काही परिणाम देखील होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये कार्यालयीन कामकाज हलके झाल्याने नोकरदारांना शांतता आणि आराम मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अडचणी येतील. जर तुम्ही नवीन उपक्रम सुरू करणार असाल तर आधी त्याबाबत योग्य संशोधन करा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनत केल्याने तुमचे आरोग्य बिघडू शकते. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मिथुन राशी. या राशीच्या लोक एखाद्या खास व्यक्तीशी गंभीर विषयावर चर्चा करताना तुम्ही जी ठाम भूमिका मांडली त्याचे कौतुक होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी केलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमच्या व्यस्त दैनंदिन दिनचर्येमध्ये तुम्ही विश्रांती आणि मौजमजेसाठी थोडा वेळ काढाल. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीचे काम मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी जास्त काम होईल. घाई न करता गांभीर्याने आणि काळजीपूर्वक काम करण्याची गरज आहे. फायद्याऐवजी खर्चाचीही स्थिती असू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज खाण्यापिण्याच्या बेपर्वाईमुळे तुमची पचनक्रिया बिघडू शकते. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
कर्क राशी. आज या राशीचे लोकांनी भावनांवर नियंत्रण ठेवा, कारण यामुळे तुमचे काही निर्णय चुकीचे असू शकतात. त्यामुळे व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. मुलांचे शिक्षण आणि करिअरच्या बाबतीत अधिक खर्च होईल. तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांनी कार्यालयीन कामात योग्य योगदान द्या. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात चांगल्या कार्यपद्धतीचे चांगले परिणाम मिळतील. भागीदारीशी संबंधित कामात योग्य संबंध ठेवण्यासाठी खूप संयम आणि संयम आवश्यक आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज जास्त मानसिक कामामुळे डोकेदुखी आणि मायग्रेन सारख्या समस्या वाढू शकतात. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. सिंह राशी. आज या राशीच्या लोक दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या विशिष्ट कामांची रूपरेषा तयार करा. हे आपले विशिष्ट हेतू सोडवू शकते. तुम्हाला तुमची क्षमता दाखवण्याची संधीही मिळेल. घराची देखभाल सुधारण्याशी संबंधित काम देखील होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कार्यालयीन कामात नाविन्य आणल्याने कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज नवीन काम सुरू करण्यासाठीही काळ अनुकूल आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज घशात संसर्ग आणि खोकला आणि सर्दी होऊ शकते. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना गैरसमजामुळे जवळच्या नातेवाईक किंवा नातेवाईकाशी वाद होण्याची शक्यता आहे. घाईघाईने आणि अतिउत्साहाने घेतलेले निर्णय हानी पोहोचवू शकतात हे लक्षात ठेवा. स्वतःला रिचार्ज आणि ताजेतवाने ठेवण्यासाठी तुम्ही कामातून ब्रेक देखील घेऊ शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज लक्षात ठेवा की ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम होऊ शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात प्रभावशाली लोकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. त्यांच्या सहकार्याने व्यवसायाची स्थिती सुधारेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त ताण आणि कठोर परिश्रमामुळे थकवा आणि डोकेदुखी होऊ शकते. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा.
तुला राशी. आज या राशीच्या लोकांच्या कुटुंब आणि कामात चांगले वातावरण राहील. महत्त्वाची कामे पूर्ण होऊ शकतात. काही चांगली बातमी मिळू शकते. गुंतवणुकीशी संबंधित फायदे मिळू शकतात. मित्रांकडून सहकार्य मिळेल. जुने वाद मिटतील. आर्थिक लाभ होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज लक्षात ठेवा की ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम होऊ शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक कामांमध्ये अधिक लक्ष देण्याची गरज आहे. थोडेसे निष्काळजीपणामुळे नुकसान होऊ शकते. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज पोटदुखी आणि ॲसिडिटीचा त्रास होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या तरुण आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे, अन्यथा निष्काळजीपणामुळे ते त्यांच्या ध्येयापासून दूर जाऊ शकतात. निष्काळजीपणा आणि आळस यांसारख्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवा. तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी आणि कागदपत्रांची स्वतः काळजी घ्या, इतरांवर अवलंबून राहू नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या नोकरदार लोकांना त्यांच्या इच्छेनुसार बदलीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी काही नवीन योजनांवर काम करण्यासाठी अनुकूल काळ आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला, सर्दी, कफ इत्यादी समस्या होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांचे उत्साहाने भरलेला दिवस असेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळण्याची शक्यता आहे. तुमची मेहनत आणि जिद्द तुम्हाला सकारात्मक बदलांकडे घेऊन जाईल. तुमच्यासाठी नवीन उंची गाठण्याची वेळ आली आहे, जिथे तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ जाल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्याचा तुम्हाला पूर्ण निर्धाराने सामना करावा लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात चढउतार होतील, परंतु लवकरच परिस्थिती अनुकूल होईल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत ठीक राहील. सध्याच्या वातावरणामुळे बेफिकीर राहणे योग्य नाही. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा.
मकर राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सखोल विचार करण्याची वेळ आली आहे. तुमचा आतील आवाज ऐका आणि त्याला तुमची दिशा दाखवू द्या. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या भावना आणि विचारांचे मूल्यांकन करा. संयम आणि संतुलन राखणे महत्त्वाचे आहे, कारण यामुळे तुमच्या यशाचा मार्ग मोकळा होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात व्यावसायिक कामे व्यवस्थित राहतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनतीच्या परिणामामुळे रक्तदाब आणि मधुमेहासारख्या समस्या वाढतील. आजचा उपाय, आज श्रीगणेशाला मिठाई अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशींच्या लोकांमध्ये सर्जनशीलता आणि समृद्धी वाढेल. तुम्ही तुमची कर्तव्ये पूर्ण समजूतदारपणे पार पाडाल. तुमच्या प्रयत्नांचे परिणामही सकारात्मक असतील. कुटुंबाकडून मिळालेल्या पाठिंब्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. समतोल राखा, कारण कधी कधी अति जबाबदारीच्या ओझ्यामुळे तणाव निर्माण होतो. यश तुमच्या मेहनतीतून आणि समर्पणानेच मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी राजकीय वातावरण निर्माण होऊ शकते. इतरांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका आणि फक्त तुमच्या कामावर लक्ष द्या. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावामुळे तुम्हाला शरीरात जडपणा किंवा पाठदुखी जाणवू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंददायी वेळ घालवण्याची संधी मिळेल. वडीलधाऱ्यांचे सहकार्य मिळेल, त्यांचा सल्ला लाभदायक ठरेल. मुले आज आनंदी राहतील, त्यांना भेटवस्तू मिळू शकते. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील, पैशाशी संबंधित कामे पूर्ण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये स्पर्धेमुळे काही लोक तुमच्यासमोर समस्या निर्माण करू शकतात, त्यामुळे तुम्हाला सावध राहावे लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील कामे तुमच्या इच्छेनुसार होतील. सध्याच्या काळाप्रमाणे तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करा. आत्मविश्वास राखा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मानेच्या आणि स्नायूंच्या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी व्यायाम आणि योगासनांकडे नक्कीच लक्ष द्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.